नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक श्री Laxmikant Shankarrao Shatpalkar. आज आपण वर्ग बारावी कला या शाखेतील विषय समाजशास्त्र या विषयातील अध्यापन घटक भारतातील समाजिक समस्या या अध्यापन घटकातील उपघटक वयोवृद्ध यांच्या समस्येवरील उपाय हा घटक आपण सविस्तररित्या अभ्यासणार आहोत. तर चला विद्यार्थी मित्रांनो, वयोवृद्ध व्यक्तीच्या समस्येवर काय उपाय करता येईल त्याबाबत आपण सविस्तर अशी माहिती पाहूया. आता ज्येष्ठ नागरिक किंवा वयोवृद्ध यांच्या समस्येवरील उपाययोजना, तर यामध्ये नंबर एक आहे की सरकारची भूमिका. आता वृद्धांच्या देखभालीसाठी धोरण आखणे आणि त्यांच्या अंमलबजावणी करणे हे केंद्र सरकारच्या केंद्र सरकारच्या कडे याचा अधिकार आहे. सामाजिक न्याय आणि मनुष्य विकास खात्यांची जबाबदारी असते. आता सरकार असा एक नवीन कायदा करणार आहे की जे आपल्या आईवडिलाचे पालनपोषण करणार नाही त्यांना सरकार शिक्षा करेल, असे सुद्धा बरेचसे कायदे होणार आहे. म्हणून सरकारची भूमिका सरकार नेहमी ठेवत असते. म्हणून सरकारी जबाबदा सरकारी जबाबदारी, त्यानंतर राज्य सरकारे, सेवाभावी संस्था आणि नागरिक समाजांच्या सहाय्याने पार पाडली जातात. म्हणून सरकारची जी भूमिका आहे, जे काही सरकारचे धोरण आहे, हे धोरण आखण्याचं काम सरकार करत असते आणि या धोरणाच्या आधारेच सरकार आपली भूमिका मांडत असते. म्हणून सरकारची भूमिका हे सुद्धा एक या समस्येवरील उपाययोजना होऊ शकते. म्हणून सरकारने आपली भूमिका यावर मांडून योग्य तो वयोवृद्धांना न्याय जर दिला तर त्यावर या समस्येवर उपाय मिळू शकतो. यानंतर आपण दुसरा मुद्दा पाहूया, तो म्हणजे सर सरकारी धोरणे. आता जानेवारी एकोणीसशे नव्याण्णवमध्ये जे वृद्ध व्यक्तींच्या स्वास्थ्याची काळजी घेण्यासाठी राष्ट्रीय धोरण जाहीर करण्यात आले आणि वृद्ध व्यक्तींना आश्रय देणाऱ्या वृद्ध आश्रमाची निर्मिती करणे, म्हणजे जे काही सरकारने धोरण ठरवलं त्या धोरणानुसार जे वृद्ध व्यक्ती आहे यांना आश्रय आश्रय निर्माण व्हावा यासाठी वृद्धाश्रमाची निर्मिती केली. वृद्धांना आधार देणे, वृद्धांच्या समस्येवर समाजामध्ये जनजागृती करणे, जे काही वृद्ध लोक आहे यांच्यासाठी जनजागृती करणे, आरोग्य केंद्रामधून वृद्धांसाठी आवश्यक असणाऱ्या सेवा सुविधा पुरवणे, असुरक्षित घटकांच्या सुरक्षित व्यवस्था करणे, अशा बऱ्याचशा गोष्टी राज्य सरकारकडून जे काही सहकार्य मिळते या सहकार्याच्या धोरणातून सरकार धोरण ठरवत असते. म्हणजेच जे काही देशामध्ये लोकांकडून काम होत नाही अशा वृद्ध लोकांना शासन आज बऱ्याचशा गोष्टी उपलब्ध करून देते. त्यांना काही प्रमाणात जे काही वृद्ध लोक आहेत ज्यांच्याकडून काम होत नाही त्यांना विशिष्ट भत्त्याची व्यवस्थासुद्धा उपलब्ध करून देते. त्यांना काही महिन्याचे पैसे शासन देतात. अशा बऱ्याचशा गोष्टी सरकारी धोरणातून धोरणाच्या माध्यमातून करत असते असं आपल्याला या ठिकाणी दिसून येते. त्यानंतर अंमलबजावणीची योजना. वृद्धांसाठी जाहीर केलेल्या योजनेची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी असलेली यंत्रणा मंत्रिमंडळातील विविध मंत्र्यांच्या नियंत्रणाखाली असलेल्या खात्यांच्या समन्वय समितीद्वारे राबवले जातात. जे वृद्धांसाठी ज्या काही योजना आहे त्या योजना ज्या सरकार योजना राबवते याची अंमलबजावणी ही यंत्रणा मंत्रिमंडळातील विविध मंत्र्यांच्या नियंत्रणाखाली असते आणि या खात्याच्या समन्वयक समितीद्वारे ही योजना राबवली जाते आणि हे योजना देशातील प्रत्येक वृद्धांपर्यंत पोहोचावी हा यामागचा उद्देश असते आणि त्यांना योग्य तो न्याय मिळावा हा यामागील सरकारचाही उद्देश आहे आणि त्या लोकांना सुद्धा याचा फायदा व्हावा याकरिता ह्या योजना शासन शासन स्तरावर राबवते आणि यावर नियंत्रण ठेवण्यासाठी एक समितीसुद्धा आपल्याला आहे असं दिसून येते. यानंतर सेवाभावी संस्थेची भूमिका. आता काही सेवाभावी संस्था आहे, ह्या संस्था आपल्या भारतात शा सरकारच्या म सरकारची मदत न घेता या संस्था वृद्धाश्रमांच्यासाठी मोलाची मुलांचे सहाय्य करते. उदाहरणार्थ हेल्प एज इंडिया, यानंतर दादा दिदी फाउंडेशन, अशा बऱ्याचशा संस्था आहे की ते कामाला बळ देण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावरून लोकांना तिथं काम देते. जसं एक उदाहरण तुम्हाला सांगतो सेवाभावी संस्थेचं की अण्णाभाऊ बाबासाहेब आमटे यांनी एक कुष्ठरोग्यांसाठी आनंदवन येथे सेवाभावी संस्था निर्माण केली. तिथं कुष्ठरोगी राहू शकतात, काम करू शकतात आणि स्वयंरोजगार त्यांना प्राप्त होऊ शकतो. अशा बऱ्याचशा सुविधा बाबा आमटेंनी आनंदवनमध्ये स्थाप आनंदवनमध्ये केलेल्या आहे. त्या लोकांना काम मिळावं, त्यासोबत त्या लोकांचं पालनपोषण व्हावं, कारण कुष्ठरोग्यांना कोणीच जवळ करत नाही. परंतु बाबासाहेब आमटे हे एकमेव व्यक्ती होते की ज्यांनी आनंदवनच्या माध्यमातून ते एक सेवाभावी संस्था निर्माण केली आणि या सेवाभावी संस्थेला बाहेर देशातून बरंचसं पैसा डोनेशनच्या स्वरूपात, देणगीच्या स्वरूपात येत असते. मग या सेवाभावी संस्थेची सुद्धा वृद्ध लोकांसाठी सहाय्य म्हणून जे काही भारतामध्ये वृद्ध आश्रमे चालतात, ही सर्व वृद्ध आश्रमे सा शासनच याला पैसा देत नाही, तर काही सेवाभावी संस्थासुद्धा आहे की जे पैसा देतात आणि या वृद्धाश्रमाला पैसा देऊन बळ देतात. असं हे सुद्धा एक उपाययोजना आहे. त्यानंतर शिक्ष शैक्षणिक व्यवस्थेची भूमिका सामूहिक सेवा प्रकल्पाच्या माध्यमातून किंवा संपर्क योजनेच्याद्वारे म्हणा किंवा सामाजिक दृष्टीला उपयुक्ताच्या कार्यातून आणि एन एस एस जीद्वारे शाळेच्या ज्येष्ठ नागरिकांना वयोवृद्धांच्या समस्येच्या बाबतीत प्रबोधनाचे कार्य करणे करताना शक्य आहे. असे कार्यक्रम राबवण्यामुळे वृद्धांच्या शारीरिक, भावनिक आणि आर्थिक व मानसिक आणि वैद्यकीय गरजेबद्दल समाजातील जागृती निर्माण होईल आणि समाजामध्ये त्यांना योग्य मूल्य रुजवू शकता येते. म्हणून शैक्षणिक व्यवस्थेची भूमिकासुद्धा फार महत्त्वाची आहे की जे सामूहिक सेवेच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकापर्यंत पोचून त्यांचा जे काही शारीरिक आणि भावनिक जो विकास आहे हा सुद्धा करणं फार गरजेचं आहे. आणि यातूनच त्यांची सामाजिक जागरूकता निर्माण होते आणि समाजामधील त्यांची जी काही भूमिका आहे ते भूमिकासुद्धा स्पष्ट होताना आपल्याला दिसून येते. म्हणून शैक्षणिक शैक्षणिक व्यवस्थेची भूमिकासुद्धा फार महत्त्वाची आहे असंही म्हणायला हरकत नाही. त्यानंतर कुटुंबाची भूमिका. कुटुंबातील सर्व सदस्य, नातेवाईकांनी कुटुंबात पोषक असं वातावरण ठेवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि त्यासाठी जर कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती ज्यांच्याकडे असेल त्यांचा अनुभवाचा व जाणवतेपणाचा आदर केला पाहिजे. त्यांना घर, शेजारपण आणि समाजामध्ये घडणाऱ्या गोष्टींमध्ये सम सामावून घेतलं पाहिजे. असं जर वातावरण जर ठेवलं तर आज वृद्धांना जर चांगलं ठेवायचं असेल तर कुटुंबाची भूमिका फार महत्त्वाची असेल. आपले वडील असतील घरी किंवा आपले आजोबा असतील तर त्यांचा मानपान जर आपण त्यांना दिला तर त्यांना आपलंसं वाटते आणि प्रत्येक गोष्टी जर आपण त्यांना सामावून घेतलं, त्यांना विचारपूस केली तर त्यांना आपल्याबद्दल ओढ असते, प्रेम असते आणि त्यांना एकटेपणा जाणवत नाही. आणि आज आपण जर त्यांना प्रत्येक कामामध्ये सामावून घेतलं आणि प्रत्येक गोष्टीला त्यांना आदर जर दिला तरच आज त्यांच्यासाठी कौटुंबिक भूमिका फार महत्त्वाची होईल. म्हणूनच निर्माण करण्यामध्ये जे काही वातावरण निर्माण करायचं असेल त्यासाठी महत्त्वाची भूमिका ही कुटुंबाची असते. तर अशा उपाययोजना आपल्याला कुटुंबाच्या भूमिकेसाठी करता येईल आणि वृद्धांच्या समस्या सोडवण्यास आपल्याला मदत होईल. म्हणून सरकारी जे काही धोरण आखते त्यापेक्षा कुटुंबाची सुद्धा भूमिका फार गरजेची आहे. तर अशा प्रकारे वृद्ध यांच्या समस्येवरील उपाय याबाबत आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सहा मुद्द्यांच्या माध्यमातून सविस्तर अशी माहिती पाहिली. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही हा व्हिडिओ पाहिला तर तुम्हाला आजचा जो गृहपाठ आहे तो करण्यास अ- अतिशय सोपं जाईल. म्हणून वयोवृद्धांच्या समस्येवरील उपाययोजना स्पष्ट करा असा हा गृहपाठ आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून विचारला गेलेला आहे. त्याचं जे स्पष्टीकरण दिलेलं आहे हेच यामध्ये तुम्हाला गृहपाठाच्या माध्यमातून लिहिता येईल. म्हणून आजचा व्हिडिओ तुम्ही काळजीपूर्वक ऐकून गृहपाठ आपल्या नोंदवहीत लिहून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो आणि माझी रजा घेतो. धन्यवाद.